Vishwa twenty four News, हर्पल आपके साथ.
My parents, and throughout my journey who has been with me till date. I pay my greetings first to them. For the student program, Honorable Principal Madam, Jogdar Madam, Round Table School, Nilima Bhange Madam, Siddharam Mhetre Prashala, all the guests, respected teachers, their staff, and in front of me, future of Solapur, Maharashtra and India, my small friends, their parents. Actually, I am unaware of such a beautiful campus. Yesterday, Magdum sir came to me, sorry, Jamadar sir came to me and request me, sir, you will be a chief guest at our school. It is our request. I accept the request and I came here and I saw such a beautiful campus. जो काही इथला परिसर आहे, माझ्यासमोर आपण जे विद्यार्थी मित्र बसले आहात, जे छोटे लहान मित्र आहेत, त्यांचे पालक या ठिकाणी आहेत, त्यामुळे मी मराठीमध्येच बोलणं प्रेफर करेल. पहिल्यांदा तर मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की ऍक्च्युली मला टाइम आठचा दिला होता, परंतु एक वीस मिनिटं मला यायला वेळ झाला. त्याचं कारण असं आहे की आमच्या डिपार्टमेंटमध्ये आम्हाला तिथे फ्लॅग अनफ्युलिंग करून त्यानंतर मला इकडे येण्याकरता थोडासा विलंब झाला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आणि आजचा जो कार्यक्रम एक मी इथं आल्यानंतर जी पाहिली एक संकल्पना, एक आउट ऑफ बॉक्स थिंकिंग, की जसं की देशभक्तीवर गीतावरती कवायत, त्यानंतर जे आपले छोटे बालमित्र आहेत त्यांनी सादर केलेले जे भाषण आहेत, जसं की तो लहान आपला वंश असेल, भाविका असेल, वेनेल असेल, तोहित असेल, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्रिया गांधी, तिने जे भाषण केलं ते मला खरंच खूप भावलं. तिने जे तिच्या भाषणामध्ये उल्लेख केला हिंदू मुस्लिम जातीयवादाचा, तर क्रिया तुझ्यासाठी थोडंसं एक मी दोन तीन ओळी म्हणणार आहे. नाही हिंदू का, नाही मुसलमान का, नाही हिंदू का, नाही मुसलमान का, नाही किसी जाति का, नहीं किसी धर्म का, ना हिंदू का, ना मुसलमान का, ना ही किसी जाति का, ना ही किसी धर्म का, इस खून की कदर करो यारो, ये खून है हिंदुस्तान का, ये खून है हिंदुस्तान का.
जमादार सरांनी जे सूत्रसंचालन केलं खूप अप्रतिम, म्हणजे आपण जी कार्यक्रमाची मांडणी केली, त्यानंतर जो सांस्कृतिक कार्यक्रम झाला एकदम उत्कृष्ट, खूप मला भावलं. ए वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ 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 भी याद रहे तू, किंवा त्यानंतर तेरी मिट्टी में बन जावा गुल खिल के, असे सर्व कार्यक्रम खरंच खूप मला भावले. आणि तुम्हाला सांगा सगळ्यांना सांगायला काय हरकत नाहीये, काल मी जमादार सरांना बोललो होतो की मी फार वेळ देऊ शकणार नाही, पण आपलं एकंदरीत वातावरण पाहिलं आणि इतकी प्रतिभावान मुलं मॅडम म्हणजे खरंच कौतुक करण्यासारखं आहे. मी आता मॅडम मला सांगत होता की जे त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम बसवले किंवा जे त्यांनी भाषणे केले ते स्वतः त्यांनी तयार केलेत आणि स्वतः ते सादर केलेत, त्याचं खरंच खूप कौतुक करायचं वाटतं. जमादार सरांनी जे सूत्रसंचालन केलं त्यात थोडीशी दुरुस्ती करतो सर मी. मी मूळचा संसद तालुका इंदापूर जिल्हा पुण्यामधला. माझ्या शिक्षणाचा उल्लेख करताना त्यांनी एच एस सी ॲग्री केला, परंतु सर मला सांगावं वाटतंय की H S C agri science, त्यानंतर मी डिप्लोमा इन ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग केलं मॅडम, त्यानंतर मी बी ऑटोमोबाईल इंजिनियर आहे आणि एक आवड म्हणून काहीतरी करत राहायचं म्हणून मी बी एस सी सुद्धा कंप्लीट केलेलं आहे, एक शिक्षण चालू ठेवावं. आणि सध्या सर मी लॉला ऍडमिशन घेतलंय आणि लॉ सुद्धा करत आहे. म्हणजे माणसाच्या शिक्षणाला कुठल्या वयाची मर्यादा मर्यादा नसली पाहिजे, त्या पद्धतीने हे सर्व मी करत आहे. बाकी सरांनी सांगितलं की विद्यार्थ्यांनी सांगितलं, मुलांना तुम्ही खूप छान भाषण केलं, खूप छान माहिती दिलीत सव्वीस जानेवारी आपल्या प्रजासत्ताक दिनाची, परंतु त्यात थोडीशी माहिती मी अजून ऍड करतोय तुमचं नॉलेज वाढवण्यासाठी. मला माहिती आहे आपण खूप हुशार आहात, मी पाहिलेलं आहे, पण काहीतरी तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं म्हणून मी सांगतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी म्हणजे चौदा दिवसानंतर आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती निर्माण केली गेली. त्या समितीमध्ये आपल्या भारत देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, मौलाना आझाद होते, ज्यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतो असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि सरदार वल्लभभाई पटेल होते. ज्यावेळी आपला भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळी युरोपियन देशांनी आपल्या देशाकडे म्हटले का हा देश चालणार कसा? तर क्रिया मगाशी तुम्ही ज्या भाषणामध्ये सांगितलंय त्याला थोडंसं पुढे मी करतो की आपला देश कोणत्याही जातीवरती चालणार नाही, आपला देश कोणत्याही धर्मावरती चालणार नाही आणि आपला देश कोणत्याही धर्मग्रंथावरती चालणार नाही. हा विचार पहिल्यांदा ज्यांनी मांडला ते राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं की आपल्या भारत देशासाठी एक चाकोरीत एक दिशा देण्यासाठी एक घटना तयार करा, एक संविधान निर्माण करा आणि त्याची जबाबदारी तुम्ही स्वतःवरती घ्या. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीचे अध्यक्ष त्यांनी केलं आणि त्यांच्या अथक प्रयत्नानंतर म्हणजे आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्यानंतर तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस, एक्झॅक्ट सांगायचं म्हटलं तर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतक्या प्रदीर्घ कालावधीनंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपली राज्यघटना अंमलात आणली. तत्पूर्वी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ज्यावेळी आपली राज्यघटना सादर केली त्यावेळी ठरलं की आपली अंमलात आणायची तारीख कोणती घ्यायची. आणि मगाशी प्रियाने तिच्या भाषणामध्ये सांगितलं की एकोणीसशे तीस साली लाहोर जवळ रावी नदीच्या किनारी, म्हणजे आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्यापूर्वी सतरा वर्ष अगोदर जे आपले नेते होते, ज्यांनी आपल्या देशाचे बदल केला, हुतात्मे होते, यांचे विचार किती प्रगल्भ आणि पुढचे होते हे मला यातून सांगायचंय. तर एकोणीसशे तीस साली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाहोर जवळील रावी नदीच्या किनारी चक्रांकित तिरंगा ध्वज फडकावला आणि संपूर्ण स्वराज्याची घोषणा केली. मॅडम, चक्रांकित तिरंगा तिरंगा ध्वज त्यावेळी फडकून संपूर्ण स्वराज्याची घोषणा केली आणि त्याची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण प्रजासत्ताक दिन जो साजरा करतो, आपण आपल्या राज्यघटनेची अंमलबजावणी केली किंवा अंमलात आणली, म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस. प्रजासत्ताक म्हणजे प्रजा म्हणजे आपण सर्व आणि सत्ता म्हणजे सत्ता, सत्ता म्हणजे सत्ता, प्रजेच्या हातामध्ये दिलेली सत्ता, म्हणून हा प्रजासत्ताक दिवस आपण साजरा करतो. मित्रांनो, पुढे जाऊन तुम्हाला मी सांगेल की मी देखील तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला मुलगा आहे. माझी परिस्थिती माझ्या आई वडील शेतकरी कुटुंबातले होते, परंतु इथून उपस्थित असणाऱ्या पालकांना मी सांगेल की माझ्या इथपर्यंतच्या प्रवासामध्ये त्यांनी मला खूप साथ दिली, सहकार्य केलं आणि घरच्यांची साथ असेल, शिक्षकांचं मार्गदर्शन असेल तर यश निश्चित तुम्हाला आहे. मी देखील काही पहिल्या प्रयत्नात अधिकारी झालो नाही, मी देखील अपयश पाहिलं. मी इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर दोन हजार तीन चार पाच सलग तीन वेळेस मी आरटीओ ची एक्झाम दिली. आरटीओ मध्ये तिन्ही वेळेस मी इंटरव्ह्यू मध्ये बाहेर बाहेर निघालो. म्हणजे मी प्रीलियम क्वालिफाय झालो, मेन्स क्वालिफाय झालो आणि इंटरव्ह्यू बाहेर निघालो. मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की अपयशाने खचून जायचं नाही मित्रांनो. मी ज्यावेळी इथे एंट्री केली, पाठीमागे थांबलो होतो, त्यावेळी कोणतरी लहान मला दोन तीन लहान मित्र म्हणाले की साहेब आम्ही पण मोठं झाल्यानंतर पोलीस होणार. तर निश्चित बाळांनो, तुम्ही पण पोलीस व्हाल. फक्त ध्येय ठेवा, प्रयत्न ठेवा, सातत्य ठेवा आणि सचोटीने अभ्यास करा, तुम्ही सुद्धा पोलीस होणार. मॅडम, सांगण्याचं एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर आता दोन हजार चोवीसच्या बॅचला आपले बिरदेव डोणे साहेब जे आज I P S आहेत, एक मेंढपाळांचा मुलगा ज्यांनी बकरी चारत चारत, धनगर समाजातील मेंढपाळांचा मुलगा बकरी चारत चारत माळरानावरती अभ्यास केला, वेळ मिळेल तिथं अभ्यास केला. म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य काय आहे की तुम्ही तुमच्या परिस्थितीचा, येणाऱ्या अडचणीचा भाव करू नका, फक्त ध्येय निश्चित ठेवा आणि प्रयत्न करा. बिरदेव डोणे साहेबांनी मॅडम पाचशे एक्कावन्न रँकने आज देशातली सगळ्यात अवघड मानली जाणारी परीक्षा, ज्याला आपण इंडियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणतो, अशी परीक्षा ते उत्तीर्ण झाले. फक्त यात एकच आहे, अडाणी होते, परंतु त्यांचे पालक खंबीरपणे आणि मजबूतपणे त्यांच्या पाठीमागे उभे होते. आमच्या वेळेस काय होतं मॅडम की स्कूलमध्ये शिक्षकांनी आम्हाला मारल्यानंतर आम्ही घरी जाऊन सांगू सुद्धा शकत नव्हतो, कारण की घरी जाऊन सांगितलं तर दोन फटके अजून जास्त बसायचे. आमचे घरचे म्हणायचे तूच काहीतरी चूक केली असशील. पण तो एक वातावरणाचा काळ होता. मला यातून एवढं सांगायचं पालकांना की तुम्ही पूर्णपणे आपले जे शिक्षक आहेत, गुरु आहेत, त्यांच्यावरती विश्वास ठेवा, त्यांना साथ द्या. कारण की कसं आहे, स्कूलमध्ये गुरुजन तर आहेतच, गुरुजन इतकं मोलाचं मार्गदर्शन कुणी करत नाही, पण प्रत्येक पाल्यासाठी, प्रत्येक मुलासाठी त्याचे आई वडील हेच त्याचे पहिले गुरु असतात, हेच त्याचे पहिले हिरो असतात. आणि मुलगा जो शिकतो तो जो पहिले ज्ञान आत्मसात करतो तो त्याच्या आईकडून आणि वडिलांकडून आत्मसात करतो.
नमस्ते मॅम.
नमस्कार.
मॅम, हे शाळेचं नाव वगैरे?
रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बत्तुल प्राथमिक शाळा व सिद्धाराम म्हेत्रे प्रशाला.
कुठं आली मॅम ही?
विडी घरकुल वसाहत, कुंभारी.
कुंभारी. सर, हे पूर्ण स्टॉप आहे का आपलं? Okay ma'am.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.